शांतिगिरीजी बाबा जे आहेत ते अपक्ष उमेदवाराच्या भूमिकेमध्ये ते प्रचाराला या ठिकाणी लागलेले आहेत. नेमकं शांतिगिरी बाबांची जी भूमिका आहे आणि शांतिगिरीजी बाबांचा नेमका काय अजेंडा आहे आपण जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत शांतिगिरी बाबांच्या भक्त परिवारातील काही लोक आहेत. काय सांगाल महाराज, बाबांचा जो अजेंडा आहे आणि लोकसभेच्या या मैदानात उतरलेले आहेत, आता माघार घ्यायची नाही अशी भूमिका जय बाबाजी भक्त परिवाराने घेतली, काय नेमकी भूमिका आहे आणि कशा पद्धतीने प्रचाराला सुरुवात केलेली आहे?
पूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जनता जनार्दनाच्या इच्छेनं निवडणूक लढवत आहे. महाराजांची इच्छा नाही आहे, ही nashik loksabha मतदारसंघातील जनता जनार्दनाची इच्छा आहे का महाराजांनी लोकसभेची निवडणूक लढवावी. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हे ब्रीद वाक्य घेऊन नाशिकच्या सर्वांगीण विकासाकरता पूजनीय स्वामी शांतिगिरी महाराजांची उमेदवारी आहे. तसा नाशिकचा जर विचार केला तर महाराजांची उमेदवारी ही धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीची, जनता जनार्दनाची उमेदवारी आहे आणि म्हणून लोकांची इच्छा आहे, म्हणून महाराज राजकारणामध्ये त्या ठिकाणी येत आहे का राजसत्तेवरती धर्मसत्तेचा अंकुश असावा आणि राजकारणामध्ये चांगले लोक आलेच पाहिजे, म्हणून राजकारणाचं शुद्धीकरण व्हावं म्हणून पूजनीय शांतिगिरी महाराजांची उमेदवारी nashik loksabha मतदारसंघातनं आहे.
शेख, काय सांगाल एकंदरीतच, जसं की तुम्ही बघतायत की शांतिगिरी बाबा जे आहेत गावोगावी फिरतायत आणि या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत आणि आपणही सगळेजण वेळ काढून बाबांचा प्रचार करतायत, काय सांगाल याबद्दल?
ह्या वेळचा जो लढा आहे, आपण महाराष्ट्रातलं राजकारण बघतोय की राजकारण कोणत्या थराला गेलेलं आहे, त्या राजकारणाला कुठेतरी चांगली दिशा मिळावी म्हणून आमच्या सर्व भक्त परिवाराने महाराजांना उभं केलेलं आहे आणि त्यामध्ये ते लढतील पण आणि जिंकतील पण असा आमच्या सर्व भक्त परिवाराचा पूर्णपणे विश्वास आहे.
नागरिकांकडून कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत?
नागरिकांकडून इतक्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत की याच्या आधी राजकारणातले लोक काही गावांमध्ये जेव्हा आम्ही फिरलो बाबाजींबरोबर तर त्यांनी सांगितलं की आम्ही अद्याप कोण खासदार आहे, खासदारच पाहिलं नाही, पहिल्यांदा बाबाजी बुवा आमच्याकडे गावात येत आहेत, आमची विचारपूस करतायत. म्हणजे बाबाजींचा आता अजेंडा आणि विजन निवडणुकीच्या बाबतीत अतिशय छान आहे. तीन त्यांनी याच्यात सांगितलेले आहे, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी, त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यातला गोरगरिबाचा कोणाचाही मुलं मुली शिक्षणापासून वंचित नको राहिला, आणि तिसरा नाशिक जिल्ह्यातील आरोग्याचा जो प्रश्न आहे तो, अशा ह्या तिघी प्रश्नांवर त्यांचा जास्त जोर आहे.
निश्चितच अनेक प्रश्नांवर जोर आहे. बाबा काय यांच्यावर बाबा, काय सांगाल, जसं की तुम्ही काही आदिवासी जे गाव आहेत त्या गावांमध्ये फिरतायत, काय नेमकं त्या आदिवासी बांधवांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत, त्यांच्यापर्यंत विकास पोहोचला का, काय नेमका अनुभव आला तुम्हाला?
आजची ही परिस्थिती पाहता जगत वंदनीय जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी ज्या वेळेस उमेदवारी करावी अशा पद्धतीचं सर्व भक्ता परिवाराचं व जनतेचं मत झाल्यानंतर आम्ही जेव्हा जेव्हा काही वाड्या वस्त्यांमध्ये गेलो, त्या वाड्या वस्त्यांमध्ये गेल्यानंतर त्या लोकांची एक साधीसुधी मागणी होती, आम्हाला रस्ते हवेत, आम्हाला पाणी हवं, आम्हाला निवाऱ्याची व्यवस्था हवी. तसे पाहता गेल्या 70-75 वर्षापासून आमचा देश फक्त आणि फक्त तेवढ्याच मागण्या पूर्ण करण्यासाठी राजकीय लढे लढत आहे आणि ह्या राजकीय लढ्यामधून बरेचसे खासदार ह्या नाशिक जिल्ह्यामधून निवडून गेले, परंतु त्या भोळ्या भाबड्या अशा आदिवासी लोकांसाठी तेवढंही कार्य आतापर्यंतच्या खासदाराकडून झालं नाही. आणि त्यांची बाबाजींकडे एवढी एकच मागणी आहे की बाबाजी आम्हाला प्यायला पाणी, राहायला निवारा आणि येण्या जाण्यासाठी दळणवळणाचं साधन असावं म्हणून रस्ते प्राप्त व्हावे, आमच्या हाताला रोजगार प्राप्त व्हावा. आणि म्हणून बाबाजी ही निवडणूक लढत आहेत, सत्तेसाठी नाही तर देशाच्या हितासाठी, सर्वसामान्य जनांच्या विचारांना पुढपर्यंत घेऊन जाऊन आणि ह्या देशाला त्याची कळकळ लागावी यासाठी बाबाजी ही निवडणूक लढत आहेत. आणि आमचा सर्वांचा त्या ठिकाणी विश्वास आहे की सर्वसामान्य भक्तगण असतील, सामाजिक त्या ठिकाणी छोटे मोठे राजकीय कार्यकर्ते असतील, हे सर्वजण मिळून बाबाजींना मोठ्या बहुसंख्येने निवडून देतील, यात कोणताही आम्हाला शंका वाटत नाही. इतका विश्वास सर्वांनी मिळून आम्हाला दिला, त्याबद्दल सर्व मतदारांचे धन्यवाद.
निश्चितच. काय सांगाल, एकंदरीतच तुम्ही फिरतायत, काय अनुभव येत आहेत तुम्हाला? असं म्हणजे की जसं आपण बघतोय काही ठिकाणी तर भुजबळांना विरोध होतोय, काही ठिकाणी गोडसेंना विरोध होतोय, कारण गोडसे बी या ठिकाणी रेसमध्ये आहेत, भुजबळही आहेत आणि अनेक उमेदवार आहेत. काय असे अनुभव आलेत नेमके तुम्हाला?
हे बघा, राजकारणामध्ये आत्तापर्यंत अनेक येऊन गेले आणि येतील आणि जातीलही पण, त्याबद्दल काही शंका नाही आहे. पण त्यांचे अजेंडा एवढा एकच असतो, जनतेला बोलवणं आणि मतं घेणं आणि आपली पोळी भाजून घेणं, याच्या पलीकडे दुसरा त्यांचा अजेंडा नाही. त्यांच्या पिढी जात त्यांचा तो धर्म आहे, त्यांचा नवीन दुसरा काही धर्म नाही. आत्तापर्यंत 5-5 6-6 टर्म झालेले खासदार तिकिटासाठी काय उड्या मारतात आणि काय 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 करतात ही सगळी जनता जनार्दन डोळ्यांनी बघते. आणि आजपर्यंत जो राजकारणाचा जो चिखल झाला आहे तो जनतेच्यासाठी काय केलं यांनी, हा एक प्रश्न आहे मोठा. काय केलं आता जनतेसाठी यांनी? कुठला निर्णय हा जनतेच्यासाठी आत्तापर्यंत या राजकर्त्यांनी केला आहे? गेले 2 महिन्यापासून या निवडणूक लागण्यापासून या पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जनतेच्या हिताचा कुठलाच निर्णय लागत नाही. कांद्याचा प्रश्न पडलेला आहे, दुधाचा प्रश्न. आज आमच्या भागामध्ये दूध हे जगण्याचं साधन आहे. त्या दुधाचा प्रश्न, ते दूध 30, 35, 40 लिटरपर्यंत असायला पाहिजे होतं, ते आज 25 लिटरपर्यंत दूध येऊन बसलेले. त्या प्रश्नासाठीही कोणत्याही राज्यकर्त्याला वेळ नाही. जनतेचा पाण्याचा प्रश्न, आज आमच्याकडं जनावरांना, माझ्याकडे स्वतःकडे 10 जर्सी गाई आहे, मला आज 8 दिवसाला टँकर घ्यावा लागतो. त्या पाण्याचा प्रश्नसुद्धा ह्या लोकांना सोडायला वेळ नाही. आणि मग ह्या ज्या जनतेला जर यांच्याच मागं जाऊन पिढ्यानं पिढ्या 70 वर्ष यांनाच राजकर्त्यांना निवडून द्यायचं आणि आपण काय नुसतं यांच्याच पोळ्या भाजी द्यायचं का? त्यापेक्षा आता आम्हाला चांगला पर्याय ह्या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामीचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबाच्या रूपाने मिळाला आहे आणि तो आम्ही सार्थ ठरवणार आहोत. हा परिवार अगदी पेटून उठलेला आहे, तो कुठेही त्यांच्या पराकाष्ठेला कमी पडणार नाही. आणि येत्या 2000
निश्चितच प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत आणि सिन्नरमध्ये आत्ता रॅली संपन्न झाली. काय नेमकं सिन्नरच्या जनतेचं म्हणणं आहे? कारण की सिन्नरकरांवरच या नाशिक लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त सिन्नर हे शहर मोठ्या चर्चेत आहे, कारण सिन्नर तालुक्याची लोकसंख्या बघतात, मतांचं गणित बघतात, अनेक असे जे प्रश्न आहेत ते सिन्नरवर अवलंबून आहेत. काय नेमकं सिन्नरची भूमिका असणार?
सिन्नरचे लोक हे सुज्ञान आहेत, हुशार आहेत, त्यामुळे ह्या लोकांना असं मत आहे ह्या सिन्नरच्या लोकांचं का राजकारणामध्ये चांगली लोकं आली पाहिजेत. कारण आता हल्ली अनेक लोकांनी असा म्हणजे गैरसमज पसरवला आहे की राजकारण हे साधू संतांचं, चांगल्या माणसांचं काम नाही, परंतु राजकारण हे जनसेवेचं एक प्रभावी माध्यम आहे आणि म्हणून राजकारणामध्ये चांगले माणसं आली पाहिजे. आणि याची जाणीव सगळ्या सिन्नरकरांना असल्यामुळं सिन्नरकरांनी एकदम खंबीरपणे शांतिगिरी महाराजांच्या पाठीमागं उभं राहून शांतिगिरी महाराजांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्णय सिन्नरकरांनी घेतला आहे.
निश्चित सिन्नरकरांनी महाराजांना निवडून आणण्याचा निर्णय घेतला. महाराज, जे आपण आता बघितलं, अनेक अशा प्रतिक्रिया येतात, परंतु सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट आहे, अनेक जण म्हणतायत की या नाशिक लोकसभेमध्ये जे आदिवासी क्षेत्र आहे त्या आदिवासी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतरण होतं. असे किती जे नागरिक आहेत त्यांचं धर्मांतरण झालं आहे आणि ते तुमच्याकडे त्यांचं घराणं मांडतायत.
दीपकजी, ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली. आमच्याबरोबर लोक स्वतःच्या भाकरी बांधून स्वतःच्या स्वखर्चानं स्वतःच्या गाड्या घेऊन फिरताय. आम्ही कुणाला ना पैसे देतोय, ना डिझेल देतोय, ना गाडी देतोय, ना जेवणाची व्यवस्था करतोय. वाडी वस्तीत आत्तापर्यंत पूजनीय शांतिगिरी महाराजांनी जाऊन संस्काराचे धडे देण्याचं काम त्या ठिकाणी केलेले आहे. नक्कीच आपण बोलला तर नाशिकच्या काही भागामध्ये धर्मांतराचा विषय खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आमची भूमिका राहील का आम्ही कुणाचंही धर्मांतरण होऊन देणार नाही. आज धर्मांतरण आपण बघायला गेलो तर का होतंय, तर त्या लोकांना ज्या जीवन आवश्यक गोष्टी आहे त्या मिळत नाही आहे, त्यांना जो विकास पाहिजे तो होत नाही आहे, म्हणून लोक पैशाच्या लालचेपोटी धर्मांतरण करताय हेही त्या ठिकाणी बघायला आलं. आणि म्हणून जर लोकांना खऱ्या अर्थानं अन्न, वस्त्र, निवारा, त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य या गोष्टी जर मिळाल्या तर नक्कीच कोणी पण धर्मांतरण करणार नाही.
निश्चितच माझ्यासोबत जे बाबाजी भक्त परिवाराचे जे काही प्रचारक आहेत त्यांच्या ह्याच भूमिका आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये शांतिगिरी महाराजांचं नाव जे चर्चेत चाललं होतं आणि महाराजांचा जो निर्णय आहे ते त्यांच्या निर्णयावर या ठिकाणी ठाम आहेत आणि कुठल्याही पद्धतीचा माघार आता घेतल्या जाणार नाही. राष्ट्रहिताच्या लढ्यासाठी महाराज ही nashik loksabha निवडणूक लढवणार आणि ते जिंकणार आहे अशी भूमिका या ठिकाणी जय बाबाजी भक्त परिवाराकडून व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन कैलासबरोबर दीपक चव्हाण, Sudarshan न्यूज, नाशिक.